फायनलचा फेरा पळून आला आणि पंचाने फायनलचा निकाल दिला, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बडेबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार व्हिगल पनवेल सदाशिवगड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरवडे, लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, शिवाज तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला. बलमा आणि लक्षा आजच्या सरपंच केसरी भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न खर्डी कैलासवासी सौ सुरेखा दगडू निगुरकर आणि अनिकेत दगडू निगुरकर या गाडीचा सहावा क्रमांक आला.
आई गावदेवी प्रसन्न खर्डी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. एस के ग्रुप चिखले पनवेलकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला इंदोलीचे आप्पा यांचा लकी पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी.
आज संपन्न झालेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी ठरला. पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी शिकरा फॅन्स क्लब मादळमुठी लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल काळंगे मादळमुठी, अजित सेठ मोहिते लेंगरे यांचा या ठिकाणी शिकरा पळाला आणि त्या जोडीला सागर सेठ खांदवे लोहगाव पुणे यांचा भवानी पळाला. भवानी आणि शिकरा आजच्या भव्य देव मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी तनुष्क धनाजी पवार या गाडीचा चौथा क्रमांक आला.
तनुष्क धनाजी पवार यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. शाहिद मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पळाला आणि त्याच जोडीला आनंद तारेकर, सर्वेश पाटील, मीतसाई वैभव पाटील आणि विजय कबुले सिरवळ मानगर पारगाव यांचा वादळ पळाला. वादळ आणि गुरु आजच्या भव्य देव मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उर्लीकरांनी.
आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्य असं मैदान गुरसाळकरांचा आणि या मैदानातला तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल जय पराजय ग्रुप नाशिक अमित सेठ नरसीकरांचा तांडव पळाला. तांडव आणि बादल आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये तीन नंबरसाठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
आणि दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली. आड्याला कडेला पळाले मथुर आणि सर्जा आणि पड्याल पळाले दोरले आणि रायफल. दोन गाड्यामध्ये खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं अशी लढत पाहायला मिळाली आणि त्या दोन गाड्यामधील या ठिकाणी पंचाने निकाल दिलाय. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. दोन गाड्यांना सामना निकाल दिला. मथुर आणि सर्जा आणि पड्याल रायफल आणि हरण्या दोन्ही गाड्यांसाठी एक नंबरचा मान दिलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरती. जय हनुमान प्रसन्न प्रभाकर सेठ गणपत डिसले यांच्या नावावरती नशीब आजमावलं. आयगावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिंजोडचा बेताज बादशाह पब्लिक किंग मथुर पळाला आणि त्या जोडीला आई एकविरा प्रसन्न जगदीश कोळी अरुण सेठ पाटील आणि नाना सेठ प्रधान गोड दर्जाकरांचा सर्जा पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानासाठी प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली आटील ड्रायव्हर ताम कडाकरांनी. आणि दुसरी गाडी सुंदर अशी पळाली तास क्रमांक पाच वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ पुरवले द्वारलीकरांचा हरण्या पळाला आणि त्या जोडीला आरोही पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल पळाली. रायफल आणि हरण्या आजच्या भव्य देवा मैदानात एक आणि दोन साठी पात्र गेले बारीक उर्फ रवी ड्रायव्हर शिरसवडीकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.